Hi hello guys, Tanvi bye bye. ए उठ खालून, उठ उठ उभं राह. तर गाईस आज आम्ही बाहेर चाललोय. मी चालले जरा शॉपिंग करायला करायला तर दाखवते तुम्हाला दुकानामध्ये मी काय खरेदी करणार आहे ते. तर बघा, ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत पहा. तन्वी इकडं इकडं. गाजे. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहेत मम्मीच्या घरी. आता चुटकूला तिथं सोडणार आणि त्यानंतर आम्ही शॉपिंगला जाणार. हे बघा आमचा चुटकू कसा शायनिंग मारतोय, बघा कसे केस उडवतोय, हिरोगिरी करतोय नुसताच कालवानी. बघा बघा कसा केस उडवतोय. तर गाईज चुटकूला सोडलेलं आहे मम्मीच्या घरी आणि आता आम्ही पार्लरमध्ये चाललोय. तन्वीचा हेअरकट करायचा आहे आणि मला पण जायचं आहे पार्लरमध्ये हेअरकट करायचं आहे मला पण. तर येताना रस्त्याला इथं थांबलो. इथं पवनचं दुकान आहे. पवन माझा छोटा भाऊ आहे पहा, त्याच्याकडं सगळं अवेलेबल आहे. हे हेल्मेट, गॉगल, सगळ्या प्रकारचे गॉगल आहेत, कॅप आहेत. तर चला आता इथून आम्ही चाललो पार्लरला डायरेक्ट. हे बघा हा main road, Nagar road, main highway. Hello guys, तर गेलो होतो आम्ही पार्लरमध्ये गेले होते, मी थ्रेडिंग करून आले. तर आता चाललेलो आहे आम्ही, कपडे घ्यायचे मला. हे तर आम्ही इथं थांबलो होतो पेट्रोल भरण्यासाठी. तन्वीचे पप्पा पेट्रोल भरत आहेत. आम्ही इकडं बाजूला थांबलो होतो. पेट्रोल भरून आता डायरेक्ट एरोड्यात उतरायचं, डायरेक्ट एरोड्याला थांबणार आता. तर हे पहा आम्ही येरवड्यात आलेलो आहे. तन्वीला स्लीपर घ्यायची होती, तर स्लीपर पाहायला आले. आता इथं सेल लागलेला आहे चप्पलचा. तर तन्वीसाठी बघते एखादी स्लीपर आवडती का, आहे का स्लीपर. छोटी बच्ची का स्लीपर है क्या? उधर उधर नहीं, उसको पसंद नहीं आ रहा. चल गाईस, तर आम्ही गेलो होतो येरवड्याला, पण काय आम्हाला तिथं मला तिथं पण कपडे आवडलेच नाही. मग आम्ही परत मागं आलो. मग आता चुटकूला कलेक्ट केलं इकडनं आणि तन्वीला तिथं ड्रॉप केलंय आकीच्या घरी. आता चाललो आम्ही घरी, जातो आता, थोडं खातो पितो, थोडं आराम करतो आणि परत संध्याकाळी मग आम्ही चंदनगडला जातो. ओके, तर बाय बाय. भेटू मग आता परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. हां, ते बघा चुटकूचा बाय बाय घ्या. बाय.